मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ठरणार शेतकऱ्यांसाठी वरदान. पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना पिकांना पाणी देण्यासाठी रात्री अपरात्री शेतात जावं लागायचं. काही ठिकाणी वन्य प्राणी, साप यांच्यामुळे शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून हे काम करावे लागायचे. पण आता राज्यातील शेतीसाठी दिवसा अखंडित वीज मिळणार असून रात्री अपरात्री पिकांना पाणी द्यायला जाण्याच्या त्रासापासून शेतकऱ्याची सुटका होणार आहे. याचे कारण म्हणजे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही योजना लागू झाल्यावर दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील सर्व कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज मिळणार आहे. यासाठी लागणारी वीज आता शेतकऱ्यांच्या शेतातच निर्माण होईल, म्हणजे सरकार त्यांच्या नापीक व पडीक जमिनीवर सोलार प्लेट्स बसवून वीज निर्मिती करेल आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतात हे पॅनल बसेल त्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला म्हणून एकरी पन्नास हजार रुपये रक्कम देण्यात येणार आहे. तयार होणारी वीज जवळच्या शेतकऱ्यांना सरकार वितरित करेल, म्हणजेच महायुती सरकारच्या या प्रयत्नातून आता सिंचनासोबतच विजेचा प्रश्न मिटून शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होऊन शेतकरी सुखी होणार आहे. सरकारच्या या अनोख्या योजनेचे शेतकरी वर्गातून स्वागत होत आहे.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना हे खरं तर प्रामुख्याने शेतकऱ्याला आत्ता पुन्हा मिळालेलं एक जीवदान आहे. का जीवदान आहे? तर सौर पंप हे शेतकऱ्याचा आज एक वेगळा अविभाज्य घटक बनलेला आहे. म्हणजे शेतातील खरं सोनं जर काय असेल तर हे सौर पंप आहे. माझ्याकडे दहा वर्षात आहेत, मला अनुभव असा आहे, त्यावेळेस या सौर पंपामुळं फक्त मी माझं सगळं शेत बागायत करू शकलोय आणि या सौर पंपाला एकही रुपया मला दहा वर्षात खर्च लागलेला नाही. या योजनेमुळे महायुती सरकारचे मी प्रामुख्याने आभार मानतो.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.